नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा की ज्या पद्धतीनं आपण मागचा जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यात सांगितलं होतं की हवामानाची स्थिती कशी असेल. जर कालचा म्हणजे दो दोन दिवसापूर्वीचा आणि आजचा एक ऑक्टोबरचा टेम्परेचर ग्राफ जर बघितला तर सहा ते सात अंश सेल्सिअस इतकं तापमान आज वाढलं. जेव्हा मॉडेल फॉरकास्ट करायला लागलं की सात अंश सेल्सिअसने तापमान वाढलं तेव्हा काय होतं, ह्या दिवसामध्ये साधारण हा पोस्ट मान्सून आहे. एकदा मान्सून रिटर्न झाला की तो पोस्ट मान्सून पिरियड सुरू होतो, तर त्या काळात वळीव पाऊस सुरू होतात. बघा सध्या जर बघितलं तुम्ही की स्क्रीनवर इमेज बघा की साधारणपणे राजस्थानमधून जो मान्सून रिटर्न झालाय तर तो जो राजस्थानवर जो सफेद डॉट दिसतोय त्या ठिकाणी मान्सून हा आपल्याला रिटर्न झालेला दिसतो त्या भागातून. आणि जो त्याची लिमिट आहे पाच ऑक्टोबर साधारण ती आपल्या नाशिक किंवा महाराष्ट्रामधून जो मान्सून रिटर्न होतो ती साधारण ती डेट त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा सद्य कंडिशन जर बघितली तर जो आज नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी दुपारनंतर एकतर तापमान वाढलं आणि बघा स्क्रीनवर बघा तुम्ही की वॉटर वॉटर व्हेपर इमेज मी टाकली. वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ. पाण्याची वाफ कधी असते, ज्यावेळेस मान्सून हा पूर्णपणे रिटर्न होतो त्यावेळेस पाण्याची वाफ ही हटली जाते, म्हणजे समुद्रावरून येणारं बाष्प म्हणजेच वॉटर वेपर, पाण्याची वाफ. सध्या जर तुम्ही जर सॅटेलाइट त्याची इमेज जर बघितली, पाण्याची वाफ जबरदस्त आहे आपल्याकडे. पाण्याची वाफ प्लस वाढलेलं ऑक्टोबर हीट म्हणजे तापमान, असं दोन्ही एकत्रित झाल्यानंतर वळीव पाणी सुरू होतात साधारणपणे. आज जर बघितलं तर मॉडेलवर एक झिरो पॉईंट फाईव्ह एक एम एल एक मिलीमीटर इतका पाऊस फक्त दाखवतं, परंतु काही गावात नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा आज झालेला आहे पश्चिम भागामध्ये. तर बघा कशा स्वरूपात असेल पाऊस, तर काही सोशल मीडियावरती असं दाखवलं जातंय की दक्षिण चायना, ईस्ट चायनाच्या समन म्हणजे समुद्रामध्ये आणि जपानजवळ दोन चक्रीवादळ आहे साधारण. करथोन इमेज बघा, करथोन आणि जेबी नावाचे चक्रीवादळ हे पॅसिफिक ओशनमध्ये, प्रशांत महासागरामध्ये ते चक्रीवादळ चालू आहे आणि त्याचा इम्पॅक्ट हा होऊ शकतो का मान्सून रिटर्नला. तर बघा जर तसं बघितलं तर कंडिशन बघा तुम्ही स्क्रीनवरती की एल्निनोची आणि लानिनाची जी काही कंडिशन आहे पॅसिफिक ओशनमध्ये ती काय आहे आणि इंडियन ओशन डायपोल काय आहे. सद्यस्थितीला न्यूट्रल कंडिशन आहे, परंतु मॉडेल जे फॉरकास्ट करत होते की लानिना वाढतोय. आता लानिना जेव्हा वाढतो तेव्हा मान्सून हा थोडासा उशिरा साधारणपणे जात असतो आपल्याकडून. तर सध्याची कंडिशन जर बघितली तर ते चक्रीवादळ जे दिसत आहे ते पॅसिफिक ओशनमध्ये करथोन आणि जेबी नावाचे चक्रीवादळ, त्याचा कुठलाही इम्पॅक्ट हा आपल्यावरती साधारणपणे होणार नाही.
बघा, I am डीचं जे काही मॉडेल आहे, जे एफ एस मॉडेलनुसार I am डीच्या मॉडेलमध्ये पुढच्या चार दिवसाची इमेज मी स्क्रीनवर टाकली बघा ती. तर त्याच्यानुसार असं दिसतंय की नाशिकच्या आसपास एक, दोन आणि तीन ऑक्टोबरच्या दरम्यान थोडाफार पावसाची, वळीव पावसाची शक्यता दाखवत आहे मॉडेलमध्ये. नंतर तो पाऊस तिथून हटताना दिसतोय आपल्याकडे. मी ज्या पद्धतीनं बोललो होतो की आपल्याकडे एक, दोन, तीन तारखेला पाऊस हा कमी होतोय, परंतु टेम्परेचर ग्राफ कालचा जो वाढलेला आहे हा टेम्परेचर ग्राफ वाढला आणि स्थानिक वातावरण तयार झालं, त्यामुळे ते एक, दोन आणि तीन तारखेच्या दरम्यान थोडाफार दुपारनंतर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वळीव पाऊस हा होऊ शकतो. तसे आसपासचे जिल्हे आहेत त्याच्यात इतकासा इम्पॅक्ट आसपासच्या जिल्ह्यात त्याचा काही दिसत नाहीये. हा फक्त कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राचे ते दोन जिल्हे त्या ठिकाणीच हा पाऊस आपल्याला सक्रिय होताना दिसतोय एक दोन दिवस. त्याच्यानंतर चार तारखेपासून तो कमी त्याचं प्रमाण होतंय. किंवा एक लक्षात घ्या, ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्याला आपण ऑक्टोबर हीट म्हणतो, या ऑक्टोबर हीट वाढल्यानंतर दुपारी जे पाऊस येतात हे कुठल्याही मॉडेलवर नसतात. फक्त हवामान अभ्यासक, हवामान तज्ज्ञ जे लोक आहेत ते काय करतात की ह्या काळामध्ये जर टेम्परेचर वाढतंय तर मॉडेल आधारित कुठलाही पाऊस नसतो, कारण जे विदेशी मॉडेल आहे त्यांचे रडार इथं नसतात. आणि दुसरं असं की जर टेम्परेचर वाढतंय ऑक्टोबर महिन्यात तर ऑक्टोबर महिन्यात दुपारनंतर वळीव पाऊस हा येत असतो. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा, पुढचा पाऊस कसा असेल बघा, मी जे मागे जो व्हिडिओ दिला त्याच्यातच टाकलं होतं की पाऊस कसा असेल. साधारणपणे एक तारखेपासून तर आठ तारखेपर्यंत जर दुपारी स्थानिक वातावरण तयार झालं तर त्या ठिकाणी थोड्या भागामध्ये वळीव स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यामुळे सध्या जे काही मका किंवा सोयाबीन सोंगणीचे जे कामं असतील, जर सोयाबीन जर सकाळी सोंगणी झाली तर ते झाकण्याची व्यवस्था करा, हा एक अंदाज लक्षात घ्या. दुसरं, काही शेतकऱ्यांचे कॉल होते की उळे टाकायचे, जर लेट होत असेल कांद्याचे उळे तर टाकू शकता, काही अडचण नाही. इथून पुढे इतकेही मोठाले पाणी नाही आपल्याकडे की त्या कांद्याच्या रोपांना त्रास होईल, परंतु एखाद्या ठिकाणी होऊ शकतो, पण फारशा संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस नाही हा, जसा आज पश्चिम बाजूला झाला तसा. दुसरं एक कमी दाबाचं क्षेत्र हे आपल्याकडे आठ तारखेला येत आहे, त्यामुळं आठ, नऊ आणि दहा, जसं मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो, आठ, नऊ, दहाला थोडंफार पाणी नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारनंतर वळीव स्वरूपाचा येऊ शकतो, लक्षात घ्या. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. दुसरा एक मुद्दा, त्याच्यानंतर साधारणपणे चौदा पंधराला थोडा गॅप दिसतोय पावसामध्ये, पण एक लो प्रेशर मी मागच्या व्हिडिओत जे बोललो तेच सांगतो या ठिकाणी.
बंगालच्या उपसागरातून डेव्हलप झालेलं लो प्रेशर आपल्याकडे अठरा एकोणावीस वीस एकवीसच्या दरम्यान पाऊस देऊ शकतं, तो अंदाज लक्षात घ्या. आज I am डीने त्यांच्या पेजवरती एक न्यूज टाकली होती की कदाचित अजून सहा दिवस उशीर होऊ शकतो मान्सून रिटर्नला, कारण हे जे चक्रीवादळ चालू आहे पॅसिफिक ओशनमध्ये, तर बाष्प त्या ठिकाणी काय होतं, अरबी समुद्रावरून ते बाष्प दोन दोन चार चार हजार किलोमीटर अंतरावर बाष्प खेचलं जातं आणि परिणामी पूर्वेकडे बाष्प खेचलं जा जात आहे. त्याच्यामुळे जो प्रेशर येतो तो प्रेशर परत वाढला जातो आणि चार दिवस तो साधारण मान्सूनला उशीर पुन्हा होऊ शकतो. म्हणून जे एक्झिट लिमिट आहे आपल्याकडे, साधारण मी बोललो की दहा ऑक्टोबर साधारण मान्सून रिटर्न होईल, तर त्याच्यामध्ये तीन चार दिवसाची वाढ होताना ही मॉडेल आधारित दिसते. मान्सून रिटर्न झाल्यानंतर देखील वीस एकवीस बावीसला लो प्रेशरमुळं आपल्याकडे पाऊस येतोय. त्याच्यानंतर शेव ऑक्टोबर महिन्याच्या शेव शेवटी अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरच्या दरम्यान देखील एक लो प्रेशर आपल्याकडे येताना दिसतंय. त्याचा थोडाफार इम्पॅक्ट हा पावसाचा होऊ शकतो. हे लॉंग वेदर फॉरकास्ट आहे, त्याच्यामुळे अंदाज एक तुम्हाला माहिती म्हणून टाकलं. म्हणजे जो अठरा ते बावीस ऑक्टोबर हा जो पाऊस आहे हा लॉंग वेदर फॉरकास्ट आहे, त्याच्यामध्ये थोडाफार चेंजेस होऊ शकतो मागे दोन तीन दिवस. परंतु त्याच्यानंतर जो पुढचा मी अठ्ठावीस ते तीस या दरम्यान देखील एक लो प्रेशर आहे, तो देखील लॉंग वेदर फॉरकास्ट आहे, त्याच्यामध्ये दोन दिवस मागे किंवा दोन दिवस पुढे येऊ शकतात. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. लक्षात घ्या, जे टेम्परेचर ग्राफ जो आज वाढलाय, सहा ते सात अंश सेल्सिअस तापमान वाढलंय, तापमान वाढलं आणि वॉटर वेपर भरपूर आहे आपल्यापर्यंत, अजून मान्सून रिटर्न झालेलं नाही. ॲटमॉस्फिअरमध्ये पाण्याची वाफ खूप आहे, टेम्परेचर प्लस जी काही खाली जे ओलावा आहे जमिनीत ते बाष्प तयार होतं, त्या बाष्पाची वाफ प्लस असा दुपारनंतर वळीव पाऊस ठिकठिकाणी होऊ शकतात. त्यामुळं हा पण हा पाऊस सगळीकडे नसतो, त्यामुळे वळीव पाणी हे सर्वदूर नसतात. एक दोन आणि तीन ऑक्टोबरच्या दरम्यान वळीव पावसाची थोडीफार शक्यता दिसते. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.